पुणे शहरातील अवैध धंद्यांवर कारवाई करून त्यांचं समूळ उच्चाटन करून नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी आदेश दिल्यानं दिनांक चौदा मार्च रोजी होळी आणि धुलिवंदनाच्या सणाच्या अनुषंगानं पुणे शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखून बेकायदेशीर कृत्यास तात्काळ प्रतिबंध करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगानं वानवडी पोलीस ठाणे अंकित सुरक्षानगर पोलीस चौकीच्या कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध खासगी वेगवेगळ्या दुचाकी वाहनांवरून पेट्रोलिंग करत असताना समर्थनगर हिंगणेमळा हडपसर पुणे येथे आले असता सुमारे बाराच्या सुमारास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की समर्थनगर हिंगणेमळा रोड हडपसर पुणे येथे एक इसम आपल्या कब्जात तयार हातभट्टीची दारू विक्री करत आहे. अशी बातमी मिळाल्यानं सदरबाबत वरिष्ठांना कळवून वरिष्ठांच्या आदेशानं चौकीच्या स्टाफसह छापा कारवाईसाठी लागणाऱ्या साहित्यांसह वरिष्ठांनी धुलिवंदन सणाच्या निमित्तानं दिलेल्या सूचनांप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन दोन पंचांसमक्ष अचानकपणे दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास छापा टाकून सदर दारू विक्री करणाऱ्या इसमास त्या परिस्थितीमध्ये पकडून त्यास आणि त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यानं आपलं नाव चांद अमीन सय्यद, वय अठ्ठेचाळीस वर्ष, धंदा चालक, राहणार स न एकोणनव्वद, गल्ली नंबर सहा, समर्थनगर हिंगणेमळा रोड हडपसर पुणे असं असल्याचं सांगितलं. त्यास आमची आणि पोलीस स्टाफची आणि पंचांची ओळख सांगून पंचासमक्ष त्याच्या हातात असलेली नायलॉनच्या पोत्याची पाहणी करता त्यामध्ये गावठी हातभट्टीची दारू मिळून आली. त्याबाबत त्यास विचारणा करता सदर दारू विक्री करण्याकरिता आणली आहे असं सांगितलं. तसेच सोबत असलेल्या स्टाफनं सदर पत्र्याच्या शेडच्या आजूबाजूस शोध घेतला असता पत्र्याच्या शेडच्या लगत काळ्या, निळ्या आणि पिवळ्या रंगाची पस्तीस लिटर मापाची कॅन एकूण आठ नग त्यांचं झाकण उघडून आतील द्रव्याचा वास घेतला असता त्यात आंबट वास आला आणि त्याचे शेजारी नायलॉनच्या तीन पोत्यात तयार हातभट्टीची दारू असे प्रत्येकी शंभर रुपये लिटर प्रमाणे तयार हातभट्टीची दारू अशी एकूण वीस लिटर तयार दारू यामध्ये त्या द्रव्यास वास घेतला असता त्यास आंबट वास आला. सदर इसमाच्या आजूबाजू स्टाफ मदतीनं शोध घेतला असता सदर पत्र्याच्या शेडच्या जवळ असलेल्या पत्र्याखाली आणखीन एक दारू साठा मिळून आला. तो अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा काळ्या, निळ्या आणि पिवळ्या रंगाच्या पस्तीस लिटर मापाच्या प्लास्टिकच्या हत्ती कॅन आठ नग त्यामध्ये प्रत्येकी पस्तीस लिटर तयार हातभट्टीची दारू प्रमाणे दोनशे ऐंशी लिटर तयार हातभट्टी दारू, दोन हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे नायलॉनचे तीन पोते त्यामध्ये एकूण वीस लिटर त्यामध्ये प्रत्येकी शंभर रुपये लिटर प्रमाणे तयार हातभट्टीची दारू, तीनशे दहा रुपये रोख त्यामध्ये भारतीय चलनाचे दोनशे रुपये दराची एक नोट, दहा रुपये दराची एक नोट असा एकूण तीस हजार तीनशे दहा रुपये मुद्देमाल मिळून आल्यानं सदर इसमाच्या विरोधात Wanwadi police station Maharashtra provision act कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर, धन्यकुमार गोडसे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर, सत्यजित आदमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली सुरक्षानगर पोलीस चौकी अविनाश शिंदे पोलीस उपनिरीक्षक आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे महिला पोलीस अंमलदार दिवटे, महिला पोलीस अंमलदार पारधी यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास हे पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे हे स्वतः करत आहेत.